चार लागले जवळ. पुढं पण आहे. बोईटाची साईज बघू शकता तुम्ही, एकदम भारी आहे. बघू शकता किती मोठा बोईट आहे. साईज बघू शकता बोईटांची, भारी साईज. बघा, रक्त काढला बघा, काटा लागला तर डायरेक्ट. दिसते तुम्हाला तर रक्त काढला तर काटा. का बोईट लागलेला आहे आपल्याला. भावाच्या पायाच्या खाली बघू शकता, एकदम मोठी मोठी बोईट आहेत. आपल्या साईडला पण एकदम मोठी मोठी डणकी बोईट आहेत. अजून लागलीत आपल्याला. पुढे पण दोन आहेत. जवळजवळ दोन तीन, दोन तीन लागली, पण डणकी लागले, ते पण गाबोलीचे आहेत. चार लागले जवळजवळ. पुढं पण आहे. बोईटाची साईज बघू शकता तुम्ही, एकदम भारी आहे. बघू शकता किती मोठा बोईट आहे. बघ, दणका दणका बोईट लागलेला आहे. इथं पण आहे का गेला आहे. मोठ्या साईजचे बोईट आणि पुढं पण लागलेले आहेत, दिसतात व्हाईट व्हाईट. पाणी थोडासा लाल काला टाईपमध्ये आहे, त्याच्यामध्येच मावरा आहे. आणि काटे बहुत, काटे खूप लागतात मित्रांनो, कारण जेव्हा पकडतो ना तेव्हा काट्यावरती करतो. तीन चार काटे असतात त्याला, विषारी नसतात पण थोडंसं कल लागते. ओके, इथं जवळजवळ तीन लागली परत. साईज बघू शकता बोईटांची, भारी साईज. बघा, रक्त काढला बघा, काटा लागला तर डायरेक्ट. दिसते तुम्हाला तर रक्त काढला तर काटा पडला, काटा सगळं त्या पायावर पडला. अजून दोन आले बघा.
छोटा वाटते हा.
जाम फसलेत, कारण आपले शाईनचं छोटा साईज आहे, हाईट कमी याची, 50 उबरणीचा आहे शाईनचा. जाम फसलाय, गाबोलीच आहे.
गाबोली बघा. आणि आपलं रगत चाललंय बघा किती. डायरेक्ट काट्याचे काटा सरळ आतमध्ये घुसला. अजून आलं. हॅलो, बघाच नाही बघा. दणका बोईट.
डिस्प्ले ब्लॅक झाली पण वरती लाल लाल.
साईज बघा, दणके दणके. अर्धा किलोचा एक काही पीस. हा पण गाबोलीचा आहे. मला वाटलं बापे आहे, गाबोलीचा आहे बघा. परत पायावरच पडला पण लागला नाही. अजून दोन आले बघा. आता हा सिंगल पीस आहे, याला दोन बुटी आहे. त्याला लागेल का भरोसा नाही, कारण बोट आपली मोठी होती. लागला तर मीडियम साईजचा असेल तर लागेल. ते जवळजवळ तर लागायची, तर लागलीच नाही. म्हणजे याला ठोकून पळालेले असतील. आता एक आहे तिकडं पुढं. तर मग हा सिंगल पीस आहे. त्या सिंगल पीसला एक इथं लागला आहे आणि हा दुसरा येत आहे. म्हणजे सिंगल पीसला कमी आहेत. जिथं आपला शहनशाह आहे ना पीस, तिथे जास्त पण आहेत आणि मोठी साईजचे पण आहेत. पण दोन बोटीमध्ये ना मीडियम साईजचा बोईट अडकतो, जास्त मोठा नाही अडकत. आणि आपलं शहनशाह त्याच्यामुळं बनवलं, त्याच्यामुळे जास्त अडकतात, जास्त भेटतात आणि आपला जाल पण कमी पडतो. इथं जवळ पण आहेत, तीन चार आहेत. जशी मगाशी होती त्या साईजची नाही, 100 ग्राम एवढी आहेत आणि ती अर्धा अर्धा किलो एवढी होती. जवळ तीन आहेत बघा, इथे एक आहे, इथे दोन आहेत.
हा हे काय तो तरतस आहे, उसल परत तरतस आहे. दोन आले आपल्याला. तरता स्वतः पडला डायरेक्ट खालीच. ते काय जिथे जिथे लागले जास्त लागले तिथं नाही तर नाही. भरत्याच पाणी. काही तर चार चार आले जवळजवळ. आणि हा थोडासा आपला जाल राहिला आहे, त्याच्या पुढं आपला शेंचा हा सिंगल पीस आहे आणि त्याच्या पुढे तो शेंचा आहे. अशी मोठी मोठी शेंशा लागतात, मग ह्याला चुकून लागतात. आपल्याला याच्यापेक्षा मोठी लागली शेंशाला, हे गाबोलीच्या आहेत. लांब लांब लागलीत. असं बरं अंगावर होते. आता इथं हा पीस संपला आपला सिंगल पीस. एक पोईट आहे वाटते इथं. आता हा याच्यामध्ये आपल्याला तीन जार आहेत. मध्ये तोच 2 बोटीचा आहे, बाहेरचा 10 बोटीचा आहे, 10 बोटी, 10 का 12 बोटीचा काहीतरी पीस सगळा असं असतो हा शेंशा. ही जास्त कोलंबी टायगर प्रॉनसाठी यूज होतो, पण बोईटांना पण यूज होतात. असं काही नाही का त्यासाठी सगळ्या मच्छीला मिक्स राहू शकते याच्यामध्ये. तर या साईडला काय नाही, त्याच कोपऱ्यात होती. पीस पण संपला आपला, त्याच कोपऱ्यात होते तेवढे. आलाय तो केन मसाला, त्यात काहीतरी होता, शेंगटी होती का काहीतरी होता. कोलंबी आला लास्टला एक आला बोईट.
तर बोईटा बघा आपली कशी आहेत, दणकी साईजची. आणि का बघू शकता. हा बापे वाटतं, गाबुली वाटते बापाने का हाय हाय गाबुली. तेच बरं. बघा साईज बघा, दणकी साईज. साईज बघू शकता तुम्ही, एवढी मोठी साईज. तर सर्व बघा, हा मावरा आहे आपला. हा एवढा मोठा मावरा आहे. मावराच्याकडे पण जाम आहे, बघू शकता तुम्ही तिकडं. जाऊया डायरेक्ट मावरा भरून घरी. तर मित्रांनो बघा आपला बोईट मावरा, याच्यामध्ये मोठा छोटा मिक्स आहे. अजून आपल्या या पिशवीमध्ये पण आहे. एवढा गवला आहे आपला जाली भरून. आणि हे पण आहे.
नाही, ती बारका.
ते बारका डबचे.
काय झालं? तो नाही, तो जे गुलाबी.
पण आहे. आपल्या साईडचा मोठा मोठा दणका बोईट. साईज बघू शकता तुम्ही बोईट. बघा, भारी मावरा भेटलेला आहे.
बोल, बोल. उमा, बघ.
अर्धा किलो. तर मित्रांनो, बघितलं, आपल्याला खूप मोठा मोठा मावरा भेटला आहे, छोटा पण भेटला आहे, मोठा पण भेटला आहे. दणकी दणकी गाबुलची बोईटा. आणि एक आपल्या बोईटनी तर पायच काटा लागला डायरेक्ट, म्हणजे पाय पडला आणि डायरेक्ट काटा लागला. तर अशी काटे लागत नाही पडल्यावर. चुकून तो काटा उभा होता आणि त्याच्यावर पाय लागला, थोडंसं रक्त निघालं, थोडासा सुजन आली नॉर्मल. तर मस्त बोईटा वाटली. तर मित्रांनो, मग आजची आपल्या बोईट मच्छीची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.